जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व aadhaar card धारकांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, आजच्या या आधुनिक काळात aadhaar card हे एक अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे. कोणताही काम असो, सर्वात प्रथम aadhaar card विचारले जाते. आधार कार्डच्या मदतीने तुम्ही फक्त काही मिनिटात कोणतेही काम करू शकता. आजकाल तर सिम कार्ड खरेदीपासून ते बँकेत अकाउंट उघडण्यापर्यंत aadhaar card अत्यंत आवश्यक कागदपत्र बनले आहे. त्यामुळे आधार कार्डला अपडेट ठेवणे म्हणजेच आधार कार्डमध्ये काही चुका असतील तर त्या अपडेट करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही aadhaar card तुमच्या जवळील आधार केंद्रावर जाऊन किंवा ऑनलाईन घरबसल्या देखील अपडेट करू शकता. अशातच aadhaar card धारकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. आधार कार्डमध्ये कोणतेही बदल किंवा दुरुस्ती करण्यासाठी म्हणजेच aadhaar card update करण्यासाठीची मोफत म्हणजेच फ्री सुविधा जी की चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपणार होती, ती आता केंद्र सरकारकडून वाढविण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच यू I D I ने देशातील सर्व aadhaar card धारकांना पुन्हा एकदा मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारने मोफत म्हणजेच फ्रीमध्ये aadhaar card update करण्याची मुदत पुन्हा एकदा वाढवली आहे. यू I D I ने आता यामध्ये तीन महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. आता तुम्हाला पुढील वर्षी चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मोफत म्हणजेच फ्रीमध्ये aadhaar card update करता येईल. यू I D I म्हणजेच युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने सोमवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक परिपत्रक काढून याबाबतची माहिती दिली आहे. यू I D I ने म्हटले आहे की ही मुदतवाढ पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पुढील तीन महिन्यांसाठी म्हणजेच पुढच्या वर्षी चौदा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वाढविण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.